गेल्या काही महिन्यांमध्ये डीफेकच्या माध्यमातून अनेक अभिनेत्रींचे व्हिडिओ हे तयार करण्यात आले. रश्मिका, त्याचप्रमाणे मंदना, आलिया भट, कतरीना कैफ या अभिनेत्रींसोबतच आता मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर याची मुलगी सारा तेंडुलकर ही डीफेक व्हिडिओमुळे चर्चेत आली होती. पण आता तर क्रिकेटचा देव आणि क्रिकेट रसिकांच्या गळ्यातील ताईत असणारा मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर ही या डीफेक व्हिडिओमुळे चर्चेत आला आहे. पाहुयात काय आहे हे नेमकं प्रकरण. सचिनचा देखील डीफेक व्हिडिओ बनवून तो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती स्वतः सचिनने एक्स या सोशल मीडिया साईटवरील त्याच्या अधिकृत अकाउंटवरून दिली आहे. सचिन तेंडुलकर याने डीफेक व्हिडिओबाबतची एक पोस्ट त्याच्या सोशल मीडिया अकाउंटला पोस्ट करत या व्हिडिओबाबतची आपली भूमिका ही सचिन तेंडुलकर याने स्पष्ट केली आहे. परंतु या व्हिडिओमध्ये सचिन बोलताना दाखवला असून तो सांगत आहे की माझी मुलगी एव्हिएटर हा गेम खेळत आहे, ज्याविषयी प्रत्येकजण सध्या बोलत आहे. ओ स्कायवर्ड एव्हिएटर स्केट ॲप खेळून दररोज एक लाख ऐंशी हजार रुपये कमावते. मला कधी कधी आश्चर्य वाटते की हल्ली चांगला पैसा कमावणे किती सोपे झाले आहे. सगळ्यात विशेष बाब म्हणजे हे ॲप अगदी मोफत आहे, कुणीही आयफोन धारक ते डाउनलोड करू शकतो. पण या व्हिडिओबाबत स्पष्टीकरण देखील सचिन तेंडुलकरकडून आता देण्यात आले आहे. सचिनने आपल्या ट्विटरमध्ये म्हटलं आहे की हा व्हिडिओ बनावट असून तुम्हाला फसवण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तंत्रज्ञानाचा गैरवापर करण्याचा हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की असे व्हिडिओ किंवा ॲप किंवा जाहिराती दिसल्यावर त्वरित कळवा. तसेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने देखील सावधगिरी बाळगली पाहिजे आणि त्यांच्याविरुद्ध केलेल्या तक्रारींवर लवकरात लवकर कारवाई देखील केली पाहिजे. चुकीची माहिती आणि बातम्यांना आळा हा बसलाच पाहिजे आणि डिफेकचा गैरवापर थांबवता यावा यासाठी त्यांनी भूमिका देखील स्पष्ट केली पाहिजे. त्यांची भूमिका देखील खूप महत्त्वाची आहे असं म्हणत सचिनने कारवाईची देखील मागणी आता केली आहे.